हाय हॅलो सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग सुरू करूया.
आम्ही चाललो आता दवाखान्यात नाही, कारण की माझ्या पिनूची तब्येत चांगली नाही आहे. त्याला खूप ताप आलेला आहे, दोन दिवस झाले. तर त्याला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललो आम्ही. चला मग दाखवते तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर.
हॉस्पिटलमध्ये आलो आम्ही आणि त्याला बरं नव्हतं, ताप एकशे दोन होते, त्याच्यामुळे आमचा नंबर थोडा लवकर लावला होता त्यांनी. आणि तिथंच तापीचं औषध द्यायला सांगितलं होतं डॉक्टरांनी. तर येता येताच मग भाजीपाल्याचा गाडा दिसला, कारण भाजीपाला पण घ्यायचा होता थोडासा. तर भाजीपाला वगैरे घेऊन घेतला आणि त्याच्यानंतर मग घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मग अगो सर्वात अगोदर पिनूला बाकीचे जे औषधी राहिल्या होत्या त्या देऊन दिल्या, कारण की खूप चिडचिड करत होता तो आणि झोपी पण आला होता. तर मग कारण की औषध पितच नव्हता, तरी पण आम्ही जबरदस्ती त्याला थोडंसं दिलं, मग रडत होता. तर मग थोडंसं लाड वगैरे करत होते मी. आणि त्याला हरभरा खूप आवडते खायला, पण आपल्या स्वतःच्या हाताने नाही आवडत, त्याच्या हाताने त्याला स्वतःच खायला आवडते. आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा होता, कारण नाश्ते करूनच गेलो होतो आम्ही. स्वयंपाक राहिला होता माझा. मग तिकडनं आल्याच्यानंतर मी आलू वांग्याची भाजी बनवून घेतली होती आणि सोबत चपात्या टाकून घेतल्या होत्या आणि जेवण वगैरे पण करून झाले होते. आणि पिनूला औषधी दिल्या ना आल्या आल्या, त्याच्यानंतर तो झोपला होता. तर आणि नंतर उठल्याच्या नंतर त्याला खूप बरं वाटत होतं, म्हणून मग आम्ही वर गेलो होतो पतंग उडवण्यासाठी, कारण की माझ्या मितांशला खूप आवडते पतंग उडवायला आणि त्याच्या पप्पाला तर त्याच्यापेक्षा पण जास्त. तर मग सर्वच उ बाहेर उडत होते पतंग, तर आम्ही पण गेलो वर गच्चीवर आणि मग आम्ही पण थोडंसं पतंग वगैरे उडवली, थोडंसं बसलो वर. आणि त्याच्यानंतर मग मितांशनं त्याच्या पप्पाच्या न त्या दोघांनी पण पतंग उडवली मस्त. थोडा वेळ चांगला अर्धा एक घंटा मस्त बसलो आम्ही, व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढले मस्त. आणि पिनूच्या पण हातात दिली होती, पण तो काही खेळत नव्हता बरोबर, कारण की तो थोडासा चिडचिडच करत होता, पण तरी बऱ्यापैकी बरं वाटत होतं त्याला आज. आणि बघा त्यांना बघून मस्त एन्जॉय करत होता तो, स्वतः नाही उडत होता. आणि मग संध्याकाळीच लगेच बाहेरचं धुवून वगैरे घेतलं, थोडीशी रांगोळी काढून घेतली, कारण की थोडं बरं वाटत होतं ना, तर मग करण्यासाठी पण थोडंसं म्हणजे मन लागत होतं, नाहीतर तर मग काहीच केलं नसतं आम्ही. आणि संध्याकाळचे कामं वगैरे झाल्याच्यानंतर मग मी संध्याकाळचा स्वयंपाक करायला घेतला. आणि आम्ही काही जास्त बनवलं नाही आज, साधं सा साधं सिंपलच बनवलं होतं. पुरी आलू वांग्याची भाजीच होती सकाळची, त्याच्यानंतर फक्त भजे वगैरे पापड आणि ते टाकून घेतले. तिळगुळ मी रात्रीच बनवून ठेवलं होतं, तो व्हिडिओ मी अपलोड केला काल तिळगुळाचा, जर तुम्ही बघितला नसेल ना तर बघ जा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, आणि तुमची makar Sankrant कशी गेली ते पण कमेंट करून. आमची तर अशीच साध्या सिंपल पद्धतीने गेली. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब जरूर करजा. चला मग भेटू नंतर पुन्हा, बाय.